गुड मॉर्निंग, नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. आपण आज जाणार आहे झुडिओला. झुडिओला आम्ही जाणार आहे फिरण्यासाठी. श्रीला काय घ्यायचंय? श्री, तुला काही नाही घ्यायचंय?
काय नाही घ्यायची मला.
मग कशाला येतोय झुडिओला?
असंच फिरायला. मम्मी, मैं नहीं आऊँ क्या यार?
फिरायला विंडो शॉपिंग करून येणार नाही आम्ही.
मम्मी और मैं नहीं आऊँ क्या?
कपडे घेणार आहे समर्थला, टी शर्ट, बरमोडा. मला पण एखादा आवडलं तर मग मी पण जीन्सवरती टॉप घेणार आहे.
झालं का ग?
आणि हां, आणि श्रीसाठी
झालं? चल चल,
मैं नहीं हूँ.
कपडे घेणार आहे.
तुला असं उचलून आपटीन बघ.
आता हे बघा, हे बघा, अँग्री मॅन
तेव्हापासून चिरकडे झुडिओ झुडिओ ना, आता चल म्हणलं तर नाही येणार.
जाणार आहे आम्ही आता. चला, गरम झालेलं आहे वातावरण, चला निघूया पटकन.
चल उठ.
चला आता आम्ही आलेले आहे झुडिओमध्ये आणि सर्वात आधी आपण पाहूया किड्स सेक्शन्स. म्हटलं की चला आधी मुलांसाठी बघूया काहीतरी कपडे, कारण त्यांचं खूप जास्त चालू होतं किती दिवसापासून नाही आम्हाला काहीतरी नवीन कपडे घ्यायचे आहेत किंवा झुडिओला बी बघायचं आहे आणि कपडे बी घ्यायचे आहेत, म्हणजे झुडिओमध्ये पण जायचं आहे असं. आणि गेलं तर मध्ये मग कपडे घेणारच आहे, त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांची एक्साइटमेंट आधी होती. म्हणून मी म्हणलं की चला आधी किड्स सेक्शनला जाऊया. किड्स सेक्शन वर होता, त्याच्यामुळे आम्ही वरती गेलो आणि त्याच्यानंतर पाहिलं कपडे वगैरे मला ओके वाटले, चांगले वाटले, छान वाटले मला. प्राईज ॲक्च्युली थोडंसं जास्त आहे, पण घरी वापरलं आम्ही. एक दोन आता मुलं तीन चार दिवस झाले, म्हणजे जोपर्यंत हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे तोपर्यंत तर तीन चार वेळाला यूज केलेले आहे त्यांनी. एकदम बेस्ट क्वालिटी निघालेली आहे. क्वालिटीला काहीच नाव ठेवायचं नाही आहे त्याच्यामध्ये, क्वालिटी खूप चांगली आहे. तुम्ही जर अजून कधी झुडिओला नाही गेलेला आहे, तिकडचे कपडे वापरलेले नाही आहे, प्रोडक्ट नाही वापरले आहे, तर एकदा वापरून बघा. कारण ज्या वेळेला आपण स्वतः फील करतो त्या गोष्टी, वापरतो, आपण यूज करतो त्याला, त्याच्या ते एक थोडासा वेगळाच एक्सपिरियन्स असतो. नाहीतर आपण वाटतं की काय ते कपडे की कसे असतात काही नाही, आपल्याला ॲक्च्युली माहिती नसतं. पण ठीक आहे, बाहेर आपण तेच कपडे कमी प्राईजमध्ये, म्हणजे क्वालिटी डिपेंड असतो आता वेगळी वेगळी, बाहेर आपण घेतो ते क्वालिटी वेगळी असते म्हणून त्याचे प्राईस वेगळं असतो. पण हा ठीक आहे, थोडे पैसे जास्त जातील पण क्वालिटेटिव्ह प्रोडक्ट तुम्हाला भेटणार आहे. तर हे बघा, दोघे नवरदेव तयार झालेले आहेत हाफचटी घालून. <laughs> बरमुडा ॲक्च्युली घ्यायचा होता, पण बरमुडा सगळीकडे मी पूर्ण किट सेक्शन्स पालथं घातलं, पण तिकडं बरमुडा भेटला नाही. आणि हा तर छोटं बारकं एवढं लाजतोय की मला चेंजसुद्धा करू, म्हणजे त्याला का टी शर्टसुद्धा काढायला देऊन देत नव्हतं तिकडे. खूप जास्त लाजाळू आहे, कारण त्याला माहिती आहे की शूटिंग चालू आहे, मम्मीचे ब्लॉग चालू असतात कुठेही गेलं तर, आणि त्याला खूप जास्त लाज वाटत होती. आणि तो टी शर्ट ॲक्च्युली निघत नव्हता, पण तरीसुद्धा तो काढू देत नव्हता. मग थोडंसं थोडंसं त्याला मोठ्या आवाजाने जरा बोललो, रागाराग केलं की मग तेव्हा तो काढू देत दिला त्याने. आणि हे दोन्ही टी शर्ट मी मुलांना घेतलेली आहे. आणि हा एक टी शर्ट मला एक घ्यायचं होतं. मला एक जर सकाळचं माझं योगा असतो, म्हणजे जे मॉर्निंग आपली रुटीन असतं त्याच्यामध्ये योगा सर्वात महत्त्वाचा पार्ट असतो, जे आपण एक्सरसाइज करतो तो पार्ट मला रेकॉर्ड करायचा होता. पण त्याच्यासाठी एक प्रॉपर टी शर्ट नाही हो नव्हतं माझ्याकडे. आणि जे जुनं टी शर्ट होतं ते मी पोछा बनवून टाकलेलं आहे, कारण त्याचा थोडासा कलर गेला होता म्हणून. मग आता एक मला एक प्रॉपर पाहिजे होतं टी शर्ट, म्हणून मी ते टी शर्ट ट्राय केलं आहे भरपूर, पण काही मला टी शर्ट एकही आवडलेला नाही आहे माझ्यासाठी. तर कमीत कमी क्वालिटी ओके आहे, क्वालिटी चांगली आहे त्याची, मी नाही म्हणत आहे, पण थोडेसे फंकी टाईपचे कपडे तिकडे जास्त आहेत. फंकी म्हणजे थोडेसे जसं फिल्म स्टार वगैरे घालतात ना, थोड थोडीशी हाय सोसायटीचे जे कपडे लोक घालतात त्या टाईपचे कपडे तिकडे जास्त मला दिसले. कारण की मी सुद्धा मी मला असं वाटत होतं की मी एक जीन्सवरती टॉप घेणार आहे असं कुर्ती टाईपमध्ये, शॉर्ट कुर्ती, एकदम शॉर्ट कुर्ती, जे अँक आपले जे गुडघ्यापेक्षा जे नीजपेक्षा वरती असतात ते शॉर्ट टाईपचे कुर्ते, पण तसे मला कुर्ते एकही भेटलेले नाही आहे. आणि त्यावरती हा जो टी शर्ट आहे तो एक वेगळा टी शर्ट आहे, म्हणजे नाईटसाठी हा टी शर्ट नाही आहे. आता यूज करू शकतो आपण, पण तो पॅटर्न नाही आहे ह्याचा. ह्याचा एक एक क्रॉप टॉप जसं आपण म्हणतो, एक ढिल्ला ढाला एक वेगळाच टाईपचा, तेवढे मला पॅटर्न माहिती नाही आहे, पण हा नाईटसाठी मी घेतलेला आहे आता सध्याला. पण मला असं वाटतं की हा नाईट टी शर्ट नाही आहे, तरी पण मी घालून घेणार आहे, कारण की एक तर मला जसं मला प्रॉपर पाहिजे होतं टी शर्ट तसं नव्हतं आणि मग मी म्हणले की चला एकदा वापरून पाहूया, नाईटला नाही चांगलं वाटलं तर आपण बाहेर घालून घेऊ शकतो. तसं पण माझं काय असं एवढं वल्गर काही असं वाटत नाही की मी बाहेर टी शर्ट घालून जाऊ शकत नाही म्हणून, असं चांगलंच दिसतं, असं म्हणजे व्यवस्थित वाटतं. तसं मला शॉर्ट टॉप घ्यायचं होतं, पण जे टॉप मला भेटलं नाही ॲक्च्युली. मला खूप मनात होतं की एखादं शॉर्ट टॉप मला पाहिजे होतं, पण तिकडे जास्त जसं क्रॉप टॉप आहेत, स्लीवलेस आहेत, परत जे आपलं बेंबी वगैरे दिसतं त्या टाईपमधले ते एक थोडंसं वेगळंच टॉप होते जे मला बिलकुल आवडले नव्हते. मी सगळं टा ट्राय केलं. आणि हा एक जे मला एक बॉडी लोशन आहे तो मला शाईन म्हणजे झुडिओचेच हे प्रोडक्ट आहे ते मला खूप चांगलं वाटलं. का चांगलं वाटलं की की त्याची प्राईस कमी आहे. अजून मी त्याला वापरलेला नाही आहे, त्याचा फीडबॅक मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अजून त्याला यूज केलेला नाही आहे मी, पण नाईंटी नाईनमध्ये तो एक चांगला प्रोडक्ट वाटला. आणि त्याचं सेंटेड एवढं जास्त होतं ना, एक दिवस मी ट्राय केला होता ज्या दिवशी त्या दिवशी पाच तास कमीत कमी तो होता तिकडे. एक ट्रायल पॅक असतो तिकडे ना, not for sale म्हणून असं, म्हणजे तुम्ही येऊन ट्राय करू शकता. ते मी लावले होते माझ्या बॉडीला, तर ते पाच सहा तास होतं होतं सेंट परफ्यूम. मग ते एक थोडंसं चांगलं वाटलं मला परफ्यूम, म्हणजे आपण ऑफिसमध्ये वगैरे गेलो तर बाहेर तो ॲज अ सेंट मारण्यापेक्षा जे आपण परफ्यूम यूज करतो त्याऐवजी ते बॉडी लोशन एक चांगलं मला वाटलं. आणि नाईंटी नाईन प्राईस आहे म्हणल्यावर ओके ओके म्हणून मी घेतलं एखादं शाईनचं प्रोडक्ट, म्हणजे त्याच्यामध्ये वेगळे वेगळे होते, तर शाईनचं जे होतं तो घेतलेला होता मी.
हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जे आम्ही मॉलमध्ये ना सकाळी गेलो होतो ॲक्च्युली. सकाळी कसं थोडंसं ऊन वगैरे कमी असतो है ना, तर मुलांसाठी पण चांगलं असतं, काही तर दिवसभर ऊन खूप असतो.
आणि आता सकाळी जाऊन आलो कारण दिवसभर खूप जास्त ऊन असतो म्हणून. आणि आता वाजलेत संध्याकाळचे चार पाच आणि खायचं आहे काहीतरी, कारण त्या दिवशी पाऊस येत होता आणि खायचं आहे थोडं काहीतरी खमंग. तर तुम्ही जर बोर झाला असाल, काहीच करू वाटत नसेल, तर एक एकदम झटपट असा चिवडा तुम्ही भेळ टाईपमध्ये करून खाऊ शकता. फक्त आपल्याला जे कच्चं तेल असतो त्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर, मीठ टाकायचं आणि तो त्या मुरमुऱ्यावरती टाकायचं, जेणेकरून ते मिरचू त्याच्यामध्ये लागून जाईल गॅस न चालू करता. आणि कांदे, ब टमाटे, थोडीशी कोथिंबीर, थोडं शेंगदाणे, डाळवं जे काही असेल तुमच्याकडे, आणि थोडंसं शेव वगैरे ते सगळं मिक्स करायचं. वाटलं तर थोडंसं जे ब्लॅक साल्ट असतो आपला काळा मीठ, तो पण तुम्ही त्याच्यावर टाका. एकदम भारी असा भेळ तुमचा तयार होतो. आता माझ्या घरी कोथिंबीर नव्हती शेंगदाणे होते कच्चे होते, मग त्याची चव वेगळी लागते म्हणून ते नाही टाकलं. एकदम झटपट मी असं बनवून घेते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करू शकता. खूप जास्त कंटाळा आला, असं गॅस कुठं लावू आता, गरम होतं आहे, तर पटकन हा तुम्ही एक रेसिपी म्हणून तुम्ही वापरू शकता. असं पटकन झटपट भेल. मी मला कंटाळा आला की मी असंच करते आणि एकदम भारी लागतो. थोडंसं कोथिंबीर, शेंगदाणे, डाळवं किंवा शेव आहे तुमच्याकडे, थोडंसं लिंबू पिळून, थोडंसं काळं मीठ टाकून एकदम भारी लागतो. आणि मस्त आपण आता एन्जॉय करूया. थोडंसं चिवडा खाल्लं की मग चहा घेणार आहे. कपडे एकदम चांगले निघालेले आहेत. तुम्ही नाही गेले तर एकदा नक्की जाऊन या. पर्सनली लाईफमध्ये एकदा जाऊन या, नंतर मग तिकडेच जाणार असं मला वाटतं, कारण मला पर्सनली खूप चांगले वाटलेत कपडे. पण ज्या पाहिजे होते मला ते नाही भेटले, पण क्वालिटी चांगली आहे. स्वतःसाठी नाही तर म्हणजे मुलांसाठी वगैरे चांगले प्रोडक्ट आहे ते तुम्ही घेऊ शकता. एकदा नक्की वापरा, म्हणजे जेणेकरून तुम्हालासुद्धा कळणार आहे की कशा आहेत ते काही नाही. आणि सतराशे अठराशे रुपयाचा बिल करून आलेला आहे. समर्थला दोन टी शर्ट, एक बरमोडा आणि श्रीला दोन बरमोडे, एक टी शर्ट आणि मला एक टी शर्ट असं आणि एक बॉडी लोशन घेतला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. बघताय पण सबस्क्राईब करत नका, असं नाही करू.